कायद्यामध्ये करण्यात आलेले बदल समजून घ्यावेत आणि त्याचं पालन करावं, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांचं आवाहन. चंदगड येथील र.भा. माडखोलकर महाविद्यालयात नव्या कायद्याची जनजागृती या विषयावर मार्गदर्शन. ब्रिटिशांनी तयार केलेल्या कालबाह्य झालेल्या कायद्यामध्ये बदल केला असून नवीन कायदे उद्याच्या सुजाण तरुणांनी समजून घेऊन त्याची अंमलबजावणी करावी, असं आवाहन चंदगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी केला. चंदगड येथील र.भा. माडखोलकर महाविद्यालयात आयोजित नव्या कायद्याची जनजागृती या विषयावर ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर SD Goral होते. ब्रिटिशांनी भारतीय जनतेला गुलाम बनवण्यासाठी अमानुष असे कायदे केले होते. तेच कायदे स्वातंत्र्यानंतरही कमी अधिक प्रमाणात अस्तित्वात होते. त्यामुळे नागरिकांवर अन्याय होत होता. गुलामीचे प्रतीक असलेले हे कायदे 1 जुलैपासून बदलण्यात आलेत. जनतेचं हित लक्षात घेऊन गुन्हेगारांवर जरब बसवणारे हे नवीन कायदे लागू करण्यात आलेत. तरुणांनी या नव्या कायद्याचा अभ्यास करून समाजातील सृजनशील नागरिक बनण्याचा प्रयत्न करावा, असं आवाहनही यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी केलं. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर SD Goral यांनी विद्यार्थी हा उद्याचा जागरूक नागरिक झाला पाहिजे, त्यासाठी त्याने नवीन कायदे समजून घ्यावेत. या बदललेल्या कायद्याची जनजागृती विद्यार्थ्यांनी गावोगावी जाऊन करावी, असं आवाहन केलं. प्रास्ताविक खेडूत प्राध्यापक प्रबोधिनीचे प्रमुख प्राचार्य AD Kamble यांनी केलं. यावेळी बेळगाव येथील राणी चन्नम्मा विद्यापीठाच्या हिंदी अभ्यासक्रम निवड समितीवर प्राध्यापक डॉक्टर SN Patil यांची निवड झाल्याबद्दल पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तर प्रशासकीय सेवक नंदकुमार चांदेकर आणि अनिल पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या दोघांनीही महाविद्यालय ग्रंथालयासाठी पुस्तकं भेट दिली. आभार प्राध्यापक सरोजिनी दिवेकर यांनी मानले. यावेळी दिगंबर गायकवाड यांच्यासह महाविद्यालयातील बहुसंख्य प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.